नमस्कार. शब्द हृदयातून या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. प्रेमाचा सहवास या आमच्या कथेला तुमच्याकडून मिळत असलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. राधा इंद्रनीलच्या मागे निघाली. काहीच वेळामध्ये ते दोघे पोलीस स्टेशनमध्ये होते. इन्स्पेक्टर साहेबांनी राधा आणि इंद्रा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचताच त्यांना बसण्यास सांगितले. इंद्रजित सर, आम्ही त्या ड्रायव्हरकडून माहिती काढण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि त्याची सर्व कसून चौकशी केली. संशयास्पद काहीही आढळून आले नाही. परंतु C T C C T V footage नीट पाहिले असता हे शंभर टक्के शुअर आहे की तो ॲक्सिडेंट नव्हता तर मर्डर होता. या ड्रायव्हरच्या विरोधात आपल्याकडे काहीच पुरावे नाहीत. जर मॅडमनी त्याला ओळखले, इन्स्पेक्टर साहेब इंद्राकडे बघ राधाकडे बघत इंद्राला बोलले, जर मॅडमनी त्याला ओळखले किंवा त्यांच्या आजूबाजूला कधी दिसले असतील तर त्या लीडचा वापर करून आपल्याला पुढची दिशा ठरवता येईल. इन्स्पेक्टर साहेबांनी पुन्हा राधाकडे नजर टाकली. आज जरा निरखून त्यांनी तिला पाहिले होते. तिचा चेहरा काहीतरी ओळखीचा वाटत होता, परंतु नक्की कुठे पाहिले आहे हे त्यांना आठवत नव्हते. मी मॅडमला आज याचसाठी बोलवले आहे, इन्स्पेक्टर इंद्राला माहिती देत बोलले. राधा इन्स्पेक्टर साहेबांचे बोलणे सुन्न होऊन ऐकत होती. एका छोट्याशा गावात एक साधारण शिक्षक असलेले तिचे वडील आणि आई गृहिणी. कधीतरीच, तेही तीन चार वर्षामधून एखादाच दिवस कामानिमित्त मुंबईमध्ये आलेले असतील. मग त्यांचा मर्डर कोण करणार आणि तोही मुंबईमध्ये? गावाकडे कोणाशीच त्यांचे काहीच वादही नव्हते. तिकडचे जर काही वाद असतील तरीही मर्डर मुंबईमध्ये येऊन का केला असता? तिच्या डोक्यामध्ये खूप सारे प्रश्न घुमत होते, परंतु उत्तर मात्र सापडत नव्हते. अचानक हातावर झालेल्या हळुवार स्पर्शाने राधा भानावर आली. काय झाले? प्रश्नार्थक नजरेने तिने इंद्राकडे बघितले. राधा, इन्स्पेक्टर साहेब तुला कधीपासून आवाज देत आहेत, चल उठ. इंद्राने तिच्या त्याच हाताला धरून तिला उभे केले. तिचा हात घट्ट हातामध्ये पकडला आणि इन्स्पेक्टर साहेबांच्या मागे गेला. इन्स्पेक्टर दोघांना तो कैदी ठेवला होता त्या ठिकाणी घेऊन आले. तो खुर्चीवर बांधलेल्या अवस्थेत होता आणि त्याने मान खाली घातलेली होती. इन्स्पेक्टर त्याच्या मागे जाऊन उभा राहिले. त्यांनी त्याचे केस घट्ट हातामध्ये पकडले आणि खचकन त्याची मान वरती ओढली. केसांना जोराचा हिसका बसला तशा निम्म्या अर्ध्या केसांच्या बुडांनी तर जीव सोडून दिला आणि काही अर्धमेल्या अवस्थेत पडले. तो आता बेंबीच्या देठापासून वेदनेने कळवळला. त्याने खूप ताकदीने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु डोळे उघडण्याइतकीही ताकद त्याच्या शरीरात आत्ता नव्हती. इतक्या दिवसांच्या सतत मारहाणीने आणि शारीरिक त्रासामुळे तो पूर्ण अशक्त झाला होता. शरीरात जीव अगदी थोडासाच शिल्लक राहिलेल्या अवस्थेत तो दिसत होता. त्यामुळे त्याने पुन्हा डोळे झाकले. इन्स्पेक्टर साहेबांनी केसाला धरून मान वरती केलेली होती, त्यामुळे ती मात्र खाली पडता पडता वाचली होती. मॅडम, तुम्ही ओळखता का याला? इन्स्पेक्टर साहेबांनी राधाला अगदी शांत आवाजात विचारले. वाढलेली दाढी, सावळा रंग, लाल भडक डोळे, डोक्यावरचे बोकडासारखे वाढलेले केस आणि कळवटलेले ते कपडे. त्याचा तो अवतार पाहून राधाला किळस आली. नाही सर, मी या माणसाला कधीच पाहिले नाही. मी आज पहिल्यांदाच याला पाहत आहे. नक्की हेच होते का? कारण माझ्या वडिलांचे तसेही कोणाशी काहीच वैर नव्हते. राधाने त्या माणसाला ओळखत नसल्याचे स्पष्ट सांगितले.
इंद्राही त्या माणसाचे निरीक्षण करत होता. चेहरा तर पूर्ण अनोळखी होता, तरीही कुठेतरी पाहिल्यासारखे जाणवत होते. परंतु तो एक मोठा बिझनेसमन होता. तो नेहमी खूप ठिकाणी खूप वेगवेगळ्या लोकांना भेटत होता. त्यामुळे कोणाशी तरी मिळता जुळता चेहरा असावा. तो स्वतःच्या मनाची समजूत काढत बोलला. नाही सर, हा व्यक्ती पूर्ण अनोळखी वाटत आहे. आपल्याला पुन्हा पहिल्यापासून तपास सुरू करावा लागेल. इंद्रा इन्स्पेक्टर साहेबांना बोलला. इन्स्पेक्टर साहेबांनी पुन्हा एकदा त्या ड्रायव्हरची मान खचकन वरती ओढली. आत्ता त्याने थोडे डोळे उघडले होते. बोल, तू या मॅडमला ओळखतोस का? इन्स्पेक्टर त्याच्या केसांवरची पकड आणखी आवळत बोलले. त्या माणसाने किलकिल्या डोळ्यांनी राधाकडे बघितले. एकदम शांत आणि सुंदर प्रतिमा त्याच्या डोळ्यासमोर उभा होती. तिला पाहून त्याने मान दुसरीकडे वळवली. परंतु मान वळवत असताना त्याची नजर तिच्या शेजारी उभा असलेल्या इंद्राकडे गेली. इंद्राला पाहून त्याच्या डोळ्यात भीती उभा राहिली. त्याने क्षणात नजर खाली केली. तो काही सेकंदासाठी थरथरला आणि त्याची थरथर इन्स्पेक्टर साहेबांनी अचूक ओळखली. मिस्टर पटवर्धन, तुम्ही शुअर आहात का? मॅडम, तुम्हीही शुअर आहात ना? इन्स्पेक्टर साहेबांनी त्याचे केस सोडत विचारले. ते आता या दोघांच्या शेजारी येऊन उभा राहिले होते. हो सर, मी या माणसाला याआधी कधीच पाहिलेले नाही. राधा डोळ्यातून खाली पडलेले दोन अश्रूंचे थेंब पुसत बोलली. इंद्रा अजूनही त्या माणसाला स्कॅन करत होता. अगदी बोटांच्या नखापासून त्याच्या डोक्याच्या केसापर्यंत त्याचे स्कॅनिंग करत होता. त्याने एकदा ती इमेज डोक्यात फिट केली की ती अगदी फिट होणार होती. त्याचे हावभाव, पर्सनॅलिटी सर्व काही तो त्याच्या डोळ्यांमध्ये टिपत होता.
चला मग. इन्स्पेक्टर साहेब दोघांनाही बाहेर नेत बोलले. आता राधा आणि इंद्रनील दोघेही इन्स्पेक्टर साहेबांच्या मागे जेलमधून बाहेर पडले. इंद्रनील सर, मी पुन्हा एकदा पहिल्यापासून तपास करतो. काही संशयास्पद आढळले तर तुम्हाला नक्की इन्फॉर्म करतो. तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. इन्स्पेक्टर साहेब हात जोडत बोलले. पुन्हा लवकर भेटू. Okay sir, bye. Sir, मला या माणसाचा फोटो मिळेल का? इंद्रा काहीतरी विचार करत इन्स्पेक्टरांना बोलला. हो सर, नक्की. मी पाठवतो. इन्स्पेक्टर साहेब आपला फोन हातात घेत बोलले. Thank you sir, thank you very much. See you म्हणत इंद्राने त्यांचा निरोप घेतला. गाडीजवळ येताच इंद्राने राधासाठी दरवाजा उघडला. तिला गाडीमध्ये बसवले आणि तिच्या बाजूचा दरवाजा बंद केला. तो वळून दुसऱ्या बाजूला आला. जॅक, मी तुला आत्ता एक फोटो पाठवला आहे. त्या माणसाची सर्व माहिती मला दोन दिवसांच्या आत माझ्या टेबलवरती पाहिजे. इंद्राने जॅकला माहिती काढण्यास सांगितले. Yeah sir, you don't worry. तुम्हाला दोन दिवसात या माणसाची जन्मापासूनची कुंडली मिळून जाईल म्हणत जॅकने फोन कट केला. जॅकचा फोन होताच इंद्रा गाडीमध्ये बसला. त्याने गाडीमध्ये बसत राधाकडे नजर फिरवली. एकदम निराश होऊन ती खिडकीतून बाहेर बघत होती. तिचा लख्ख चमकणारा सुंदर चेहरा पूर्ण कोमेजून गेला होता. तिला तसे पाहून इंद्राच्या हृदयात एक कळ उठली. तिच्याजवळ सरकून तिचा चेहरा त्याने त्याच्याकडे वळवला आणि तिच्या पूर्ण चेहऱ्यावरून नजर फिरवली. बराच वेळ तिला तिच्या कपाळावरती गरम ओठांचा स्पर्श जाणवला. तिची नजर अजूनही खालीच झुकलेली होती. त्याने अलगद तिची मान त्याच्या खांद्यावर ठेवली आणि हळूहळू डोक्यावरती हात फिरवू लागला. आणि इकडे राधाच्या डोळ्यातून झरझर अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्याच्या खांद्यावर मान ठेवून आता हमसून हमसून रडू लागली आणि तो हळूवार तिच्या डोक्यावरून हात फिरवत खांद्यावर थोपटत तिला शांत करत होता.
ज्याने कुणी हे केले आहे त्याला तुझ्या प्रत्येक अश्रूंची किंमत मोजावी लागेल. हा इंद्रनील पटवर्धन त्याच्या राधाच्या डोळ्यात एकही अश्रू बघू शकत नाही. आणि इथे तर राधाच्या अश्रूंचा महापूर आला होता. स्वतःच्याच मनाशी बोलला आणि काहीतरी मनात ठरवून तिला शांत करू लागला. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात. माझ्या या स्टोरीला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप आभार. असेच वाचत राहा, समीक्षा करत राहा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही स्टोरी तुमच्या फ्रेंड्समध्येही सर्क्युलेट करा. खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. नमस्कार.